नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
परमात्मा एक आनंदधाम येथे भव्य सामूहिक विवाह सोहळा संपन्न आणि बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जयंतीचे औचित्य. परमात्मा एकचे संस्थापक परमपूज्य बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जयंतीनिमित्त नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात असलेल्या आनंदधाम येथे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचेसह प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत 21 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा व रक्तदान शिबिर थाटात पार पडले. यावेळी परमात्मा एक सेवेतील विशेषतः गोरगरीब मुलामुलींचे निशुल्क स्वरूपात लग्न उरकून दिल्याने आनंदधामचे लक्ष्मण मेहर बाबूजी यांचे सर्व स्तरातून कौतुक केल्या जात आहे. आनंदधाम रामटेक येथे गेल्या 15 वर्षांपासून मानवधर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीनिमित्त गोरगरीब वरवधूंचे निशुल्क स्वरूपात लग्न लावून देण्याचे कार्य निरंतर सुरू आहे. हे 16वे वर्ष होते. यावर्षी 21 जोडपी विवाह बंधनात अडकली व त्यांनी आपल्या नव्या आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. पारंपरिक हिंदू रीतिरिवाजानुसार आयोजित या कार्यक्रमात नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, तुमसर या भागातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. या लग्न सोहळ्यात एका लहान मुलीने स्वतःच्या वाणीत मंगलाष्टक गायले व अनघा सराफ यांनी सर्व वधूंचे कन्यादान केले. या कार्यक्रमात राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी आमदार राजू पारवे, सौ अनघा सराफ, फाउंडर अध्यक्ष आदित्य अनघा सोसायटी राहुल कोठेकर, ज्योती कोल्लेपरा, माजी जीप अध्यक्षा रश्मी बर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मला लिखित आदेश दिल्याप्रमाणे 1992ला मला आदेश दिला, त्याप्रमाणे 2010पासनं आपण ह्या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 2010ला पहिल्या वर्षी 11 जोडप्यांचं लग्न झालं. आता सतत करत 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 आता ह्या 16वं वर्ष, सफलतेचे 16वं वर्ष माझे पूर्ण होत आहे. यामध्ये 21 जोडप्यांनी विवाह बद्ध झालेले आहेत आणि त्या नववधूंना नव आणि नवरदेवांना दोघांनाही शुभचिंतन देतो की त्यांच्या आयुष्य समोरचं चांगलं जावं. प्रत्येक गरीब लोकांच्या मुलामुलींचं जे अत्यंत BPL आहेत, अत्यंत गरीब आहेत, अशा पोरापोरींचे लग्न लावण्याचं काम माझ्या बाबांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे अत्यंत गोरगरीब पोरापोरींचे लग्न लावण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहे. आमच्या महान त्यागी बाबाजींनी सांगितलं आणि तेच काम करण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि म्हणून माझी मुलाखत घेत असलेल्या एशियन न्यूजबद्दल मी त्यांचं अभिनंदन.
बाबा जुमदेवजी यांची 104वी जयंती असल्या कारणामुळे उपजिल्हा रुग्णालय रामटेक व डागा हॉस्पिटल तसेच मेट्रो ब्लड बँक नागपूरच्या संयुक्त विद्यमानाने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. मी सर्व जनतेला आवाहन करते की या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करून लोकांचे प्राण वाचवावे, ही सर्वांना नम्र विनंती.